बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याच्या पराक्रमाला अभिवादन आणि सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आज भाजपच्या माध्यमातून Kolhapur आत तिरंगा रॅली काढण्यात आली. आम्ही कोल्हापूरकर भारतीय सैन्याबरोबर ही थीम घेऊन खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली दसरा चौकातून निघालेल्या तिरंगा रॅलीतून पक्ष कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आनंदोत्सव साजरा केला. तिरंगा रॅलीतील राष्ट्रध्वज, देशभक्तीपर गीतं, माजी सैनिकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि भारत मातेच्या जयघोषात सर्वांनीच सैन्यदलाचं मनोबल वाढवलं. सिंदूर की ललकार, पाकिस्तान में हाहाकार, नव भारत का दम देखा, पाकिस्तान ने मलबा देखा घोषणा लक्षवेधी ठरल्या.
पहलगाम इथं बावीस एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात सत्तावीस पर्यटक मारले गेले. त्यानंतर भारतानं सहा मेच्या मध्यरात्री पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हल्ला चढवून पाकला चांगलीच अद्दल घडवली. या युद्ध मोहिमेत भारतानं पाकिस्तानची अक्षरशः नांगी ठेचत त्यांना गुडघे टेकायला लावले. या पार्श्वभूमीवर भारतीय लष्कराचं मनोबल उंचावण्यासाठी तसंच त्यांच्या अतुलनीय पराक्रमाला मानवंदना देण्यासाठी भाजपच्या वतीनं तिरंगा रॅली हा देशभक्तीपर उपक्रम हाती घेण्यात आलाय. Kolhapur आत खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली आज हा उपक्रम पार पडला. सकाळी आठ वाजल्यापासूनच दसरा चौकात माजी सैनिक, नागरिक, पक्ष कार्यकर्ते, पदाधिकारी, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, सदस्य जमा झाले. सर्वांनीच हातामध्ये राष्ट्रध्वज घेतला होता. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला खासदार dhananjay mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात झाली. यावेळी खासदार mahadik यांनी तिरंगा रॅलीचं महत्त्व अधोरेखित केलं.
आपल्या भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सबंध भारत देश हा त्यांच्यासोबत आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करून याच्यामध्ये आबालवृद्ध सहभागी होतील. यामध्ये सर्व तरुण मंडळं, सर्व पक्षाचे लोक, सर्व तालीम संस्था, संघटना, शाळा, व्हाईट आर्मी, एक्स आर्मीचे सर्व लोक या सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम आम्ही आज करत आहोत.
तिरंगा रॅलीच्या सर्वात पुढे माजी सैनिकांची फलटण, त्यानंतर ओपन जीपमध्ये भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा केलेल्या व्यक्ती, त्या पाठोपाठ महिला आघाडी, लोकप्रतिनिधी आणि शेवटी नागरिक कार्यकर्ते अशी रॅलीची रचना होती. रॅलीमध्ये महिलांची संख्याही लक्षणीय होती. सर्वच महिलांनी ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी, व्योमिका सिंग यांच्या माध्यमातून भारतीय नारी शक्तीची संपूर्ण जगाला प्रचिती आल्याचं सांगितलं. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युद्धनीतीची प्रशंसा केली.
पाकिस्तानच्या अतिरेक्यांना चांगलं उत्तर आमच्या नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे आणि त्या समर्थात आम्ही आज शांतता रॅली काढत आहोत. भारत माता की जय.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी जो निर्णय आणि नेतृत्व घेतलं आणि पहलगामचा एक सिंदूर ऑपरेशन अतिशय सक्सेसफुली सक्सेस करून दाखवलं, त्याबद्दल खरं तर खूप अभिमान आहे या गोष्टीचा. आणि खंतही आहे की भारत देशातील खूप असे लोक निरापराध, ज्यांचा काही दोष नव्हता, असे लोक मृत्युमुखी पडले, याचाही फार खंत वाटते.
तिरंगा रॅलीमध्ये माजी सैनिक त्यांच्या सैनिकी वेशभूषेत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. रॅलीमध्ये त्यांनी भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय यासह अन्य घोषणा दिल्या. यावेळी पत्रकारांशी बोलताना माजी सैनिकांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण देशप्रेमापोटी सहभागी होण्यास आजही तयार आहोत, केंद्र सरकारनं आपल्याला संधी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
तुमची शक्ती, तुमचं प्रेम भारतीय सेनेवर स्वतःच्या मुला इतकं आहे. त्यामुळे भारतीय सेना काल पण अजिंक्य होती, आज पण आहे, उद्याही राहील. पाकिस्तान हा आमच्या विषयानं तिळा एवढा विषय आहे, तो एका रात्रीत आम्ही संपवू शकतो. आणि या युद्धाच्या निमित्तानं एक समोर गोष्ट आली की माजी सैनिक, आम्ही माजी सैनिक विना वेतन राबायला तयार आहोत. उद्या जरी युद्ध लागलं पार घुसायला तयार आहोत. शासनानं फक्त आम्हाला संधी द्यावी. आमच्या सेनेचा गर्व कालही होता, आजही आहे, उद्याही असेल.
कमी कालावधीत जास्त ठिकाणी अचूक मारा करून भारतीय सैन्यानं पाकिस्तानातील अनेक दहशतवादी कॅम्प उद्ध्वस्त केले. ही पाकिस्तानच्या हद्दीमधील आत्तापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे. ऑपरेशन सिंदूरमधून नेमका हाच संदेश भारतानं संपूर्ण जगाला दिल्याचं सेवानिवृत्त कर्नल विलास सुळकुडे यांनी नमूद केलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचा समारोप झाला. या समारोप प्रसंगी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी पूर्वी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांचे हल्ले व्हायचे आणि देशात फक्त कॅन्डल मार्च निघायचे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीयांचे प्राण घेतले. त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशानं सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना कायमची अद्दल घडवली आहे. हा नवीन भारत आहे, घरात घुसून मारेल हा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरा करून दाखवलाय असं नमूद केलं. त्याचबरोबर देशवासियांनी भारतीय सैन्य दल आणि केंद्र सरकार यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं असं आवाहन केलं. यावेळी आमदार अमल mahadik, शौमिका mahadik, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, अजित ठाणेकर, विजयसिंह खाडे पाटील, विलास वासकर, राजसिंह शेळके, आशिष ढवळे, किरण नकाते, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, राहुल चिकोडे, नाथाजी पाटील, राजवर्धन निंबाळकर, संग्राम निकम, सचिन पवार, हेमंत आराध्ये, हर्षद कुंभोजकर, डॉक्टर संगीता तांबेकर, गायत्री राऊत, धनश्री तोडकर यांच्यासह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.